त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिवाजी बापू निघोट, बाळासाहेब निघोट, बाळासाहेब काळे, श्यामकांत निघोट, नामदेव बाळकृष्ण पोखरकर, दीपक गंगाराम पोखरकर, सरपंच सीताराम दत्तात्रय, आकाश बाळासाहेब पोखरकर, प्रवीण नामदेव पोखरकर, उत्तम चंद्रकांत पोखरकर, बबन सदाशिव पोखरकर ही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणचे नातेपुतेचे आपले रामदास सावंत हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सचिन रामदास सावंत, राजू रामदास सावंत, निलेश हनुमंत सावंत, संतोष हरिदास सावंत, गणेश मोहन भोसले, दादासाहेब भगवान सावंत ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता ज्यांचं अन्नदान आहे, आजचे अन्नदाते.